मला पन्नास लाखांची लॉटरी लागली पण हे पैसे मिळवण्यासाठी खाली दिलेल्या लिंक वर क्लिक करा आणि पैसे मिळवा उत्साहाच्या भरात त्या व्यक्तीने दिलेल्या लिंक वर क्लिक केलं आणि क्षणात नव्हतं झालं अख्खच्या अख्ख झालं अशा अनेक बातम्या तुम्ही आता किंवा गेल्या काही दिवसांपासून ऐकलं असेल आणि काही जणांचे हे स्वतःचे अनुभव देखील असतील यालाच सायबर फ्रॉड असं म्हणतात सध्या या सायबर फ्रॉडच्या केसेस या वाढलेल्या केसे आहेत आणि या संदर्भातलीच आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत हे सायबर फ्रॉड कशामुळे होतं त्या आपण त्यापासून कसं वाचू शकतो हेच आता आपण आता आपल्यासोबत सायबर एक्सपर्ट आहेत डॉक्टर निरंजन भुसावड भुसनाळे सर तुमचं आमच्या टाइम्स ऑफ महाराष्ट्रामध्ये स्वागत सर काय सांगाल एवढं प्रमाण आजकाल खूपच वाढतं या सगळ्या गोष्टीचं मॅडम कसं माहिती आहे का आपल्या इथे प्रॉब्लेम असा आहे की आपण व्हॉट्सअप वगैरे आपण जे सध्या चालू असतं लोकांना सोशल मीडियावर आपण व्हॉट्सअप आहे इंस्टाग्राम आहे फेसबुक आहे हे जे वापर चालू असतो याच्यामध्ये लोकांना रोज एक ना एक लिंक येत राहते व्हॉट्सअप असू पूर्वी आपण एस एम एस असू आपल्याला एस एम एस मध्ये आपण कसं असतं की आपण एस एम एस वाचून त्याला निग्लेक्ट करायचो मग आता सध्या असं झालेलं की प्रत्येकाला व्हॉट्सअप हा कुठे मेसेज आला की तो आधी क्लिक करणे क्लिक करून त्यात काय आहे हे बघायची उत्सुकता असते आणि जेव्हा तो क्लिक करतो तिथे काही ना काही लिंक असतेच त्या लिंकमधनं आपण आपल्या जे मोबाईलचे जे आपल्याला हे असतं ऍक्सेस असतो आपला ज्याचं तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे तुमचे मेल आय डीज आहे तुमचे गॅलरीज आहे ह्याला आपण त्याला ओके ओके करत पुढे लोक जातात निघून आणि तिकडे तो ॲप वगैरे इन्स्टॉल करून घेते घेणे किंवा कुठली पीडीएफ फाईल ओपन करणे ह्याच्यामुळे काय होते की ही जी फाईल आलेली असते ही आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह होती आणि तुमच्या रोजच्या हालचाली असतात तुमचे काही प्रायव्हेट फोटोज असतात त्याच्यात जे जे हायकिंग करून लोक पोर्नोग्राफीस करतात किंवा तुमचे एस एम एस असतात एस एम एसच्या तुमच्या बँकचे तुम्हाला अकाउंट नंबर असतात ओ टी पीज असतात आधार कार्डचे ओ टी पी असतात हे सगळं हॅक तुम् केलं जातं याच्यामुळे माणूस फसला जे हे सायबर फ्रॉड होतात कुठल्या कुठल्या पद्धतीने जे फ्रॉड असतात ते आपल्यापर्यंत पोहोचू शकतात फ्रॉड मॅडम आता कसे बऱ्याच गोष्टी आहेत आता ह्याच्यामध्ये एक तर तुम्हाला सांगितलं की जसं व्हॉट्सअपला लिंक येतात आपल्याला व्हॉट्सअपला लिंक केल्यामुळे माणूस फसला जातोय सध्या दुसरी गोष्ट अशी झालेली की काही ऍप्स असतात जे ज्या ऍप्स लायसन्स नसतात पण त्या लायसन्स ऍप नसल्यामुळे पण काय होते की Uh, लोक त्यांना इन्स्टॉल करतात हे इन्स्टॉल केल्यानंतर तिकडे तुम्हाला तुम्ही स्वतः ऍक्सेस देताय तुमच्या दे तुमच्या मोबाईलचं मोबाईलचा ॲक्सेस दिला की तुमचा डेटा तिकडे सगळं एन्क्रिप्ट होऊन जातोय आणि तिथे हॅकिंग होऊन जाते सगळं दुसरा तुमचा फ्रॉड आहे तर तुमचा परत याचा झालाय तुमचा फेसबुकचा इंस्टाग्रामचा याच्यावर लिंक येणे हे सतत माणसाला जे क्लिक करतात त्यावर काही लिंक येतात ते लिंक सुद्धा माणसांनी म्हणजे विचार करून क्लिक करावे हे माझं सांगणं आहे मॅक्झिमम जनतेला आणि अजून एक पद्धत आहे ती तुमची गेम्स सध्या लोकांना फावल्या वेळामध्ये गेम्स खेळायचीच आवड असते गेम्सला पण तुम्ही इन्स्टॉल करता तुम्हाला ते परमिशन्स मागतात परमिशन्स मागितले तुम्ही त्याला ऍक्सेस देत आहे ॲक्सेस दिले की तुमचे सगळे परत अकाउंट्स तुमचे मेसेजेस तुमचे कॉन्टॅक्ट नंबर सगळे तिकडे लिंक जातात ते आणि तुमचं हॅकिंग चालू होते म्हणजे आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे आणि तुमचं हॅकिंग चालू होते म्हणजे दुस आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे वाढते हे फ्रॉड सुद्धा वाढते तर यापासून काळजी कशी घ्यावी बरोबर हे फ्रॉड मेसेज हे कसं ओळखाव आता बरेचशे आता कंपनी आहे जसं एअरटेल वगैरे आहे या लोकांनी आता आपल्याला स्पाम्स वगैरे हे आपल्याला आता ते अवयर करायला लागलेले जसं तुम्हाला सध्या कधी कोणाला कॉल आला असेल तर तिकडे स्पाम असं लिहिलेले आहेत ते बऱ्याच लोकांना ते समजतं रेड कलर चा स्पाम असतो तर असं आलं तर तुम्ही फोन उचलू नाही किंवा असे मेसेज तुम्ही त्याला हे करा रिजेक्ट करायचे निग्लेक्ट करा किंवा त्यांना ब्लॉक करा हे पद्धतीने एअरटेल सारखे असे काही कंपन्यांनी चालू केलेले सध्या असं दुसरी पद्धत आहे की ते आपल्या व्हॉट्सअपमध्ये काही सेटिंग असतात त्याच्यामध्ये तुम्ही सायलेंट द अननोन कॉल्स असं एक ऑप्शन आहे व्हॉट्सअपमध्ये ते तुम्ही त्याला एनेबल करा त्याच्यानंतर तुम्हाला काही काही हॅकिंगचे व्हिडिओज येणार नाही काही लिंक्स येणार नाहीत तुम्हाला असं तुम्ही करू शकता यावर जरी करता करता। तो तो था। से से आ, आता जरी एवढ सगळं आपण नेहमी मीडिया असेल किंवा सरकार असेल सतत सांगत तरी पण असतरी क्लिक करतात त्यातून बाहेर पडण्यासाठी पैसे रिकव्हर करण्यासाठी काय प्रॉसे पैसे रिकव्हरीसाठी आता कसं असतं की आपल्या सायबर क्राईमचे काही आपल्याला नंबर दिले आहेत वन फाय झिरो थ्री वगैरे असे काही नंबर असतात आणि सायबर क्राईमच्या वेबसाईट्स आहेत तुमचं जसं कोणाचं समजा आता हॅकिंग झालंय काही फायनान्शियल फ्रॉड कोणा झाला असेल ऑनलाईन तर तुम्ही सायबर क्राईमला लगेच ऑनलाईन तुम्ही सायबर क्राईमला एफ आय करू शकता आणि विदिन ट्वेंटी फोर आवर्स तुमचं तिथे अकाउंट ब्लॉक वगैरे होऊ शकतं त्यांच्याकडनं आणि बरेच ऍक्शन घेतले ते लगेच ओन्ली थिंग दॅट यू शूड फाईल द कंपनी विदिन अ ट्वेंटी फोर ऑफ द हॅकिंग थँक्यू महाराष्ट्र टाइम्स टाइम्स ऑफ महाराष्ट्र सोबत बोलल्याबद्दल आता आपल्या सोबत होते सायबर एक्सपर्ट डॉक्टर निरंजन भुसनाळे यापुढे तुम्ही कधीही एका अनोळखी लिंक वर क्लिक करणार असाल तर हा व्हिडिओ स्वतःही पहा आणि आपल्या नातेवाईक असतील मित्रांना असतील त्यांनाही शेअर करा पुण्याहून मी शिवानी लकडे टाइम्स ऑफ महाराष्ट्र